ते हे काय म्हणते आमच्याकडं दीलेबी खायची का सटेवाला कपडे घ्या आपल्याला काय बनवणे बघत बनवण्याची बघ ना हे बघा कस जाऊ आपलं तिकीट वसूलय का दादा आपले पैसे वसूल झाले काय माळा माळापा चौर चराट काय लॉक लॉक टाळे

पाणी दोन दिवसांचे दोन दिवस लमानी बाय पाणी लमान ड्रेसले खास आहेत ती बायप किती खुश आहे खास ग बाई थोडीशी बाळपाय किती गोडवानी आहे किती सुंदर आहे पाना हा ना आंब्यावाली आंब्या शिजन संपला बाई माई नातवंड इतके खुश होती मुलीचे मुलगा एक आहे मुली दोन आहेत नातवंड तीन आहेत आजी आजी असंच आम्ही कर्नाळ्याला व्यक्ती बघा असणाळ्याला गेलो होतो तिला थोडं हे आहे इकडं कर्नाळ्यापेक्षा हे भारी हो लांब आहे कोकणाते म्हणून

ते झालं नायची सोय नेऊ हा ना तुम्ही विचार कर ना वर्षभराच्या मूर्त्या बनवल्या वर्ष काढे कारागीर हे बनवायला काय असेल किती वेळ घेतला असेल काय बाप आहे का जत्रातला माणूस आहे आम्ही व्हिडीओ काढित रवी वाय रवी फुलतानी पळपट कसार पुरीला हे भांडेवाला हे भया काय भांडे ग बाबा एवढे चकाचक तिला चक। मान किती गोडी सुंदर पेटीवाला आहे तो गजऱ्यावाला गजरा फुग्यावाला पेटीवाला काय सुंदर पेट ताई पेटे बघा किती लावल्यात आमच्याकडे माझ्याकडे आहे बाई माझ्या सासूची कार्टून फोटोवाला फ्रेमवाला माझ्या सासू माझ्या सासू मला एक दिलेली ना आठवून झाले काय माहिती का, का ताई आपल्याला उचल मांडवत नाही सासूपेक्षा माहिती बसले बिया काय सांगते काम होत नसल्या मुळेचे लग्न झाले हा दोघीचे लग्न झाले ते खाऊ आला आलावले बघा पिशी पहा आमच्या सासूची पिशी होती बरू बटवाय हा पण त्यांची पिशी होती